25 वर्षाची परंपरा असलेल्या चेतनानगर येथील सह्याद्री युवक मंडळ आणि चेतनानगर विकास मंडळाच्या दहीहंडी उत्सवात शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत स्थानिक गोविंदांनी दहीहंडी फोडली. माजी नगरसेवक तथा मंडळाचे संस्थापक अमोल जाधव यांच्यातर्फे हा दहीहंडी उत्सव भरवला जातो. स्थानिक युवकांचा उत्सव लक्षात घेता यंदा दोन दहीहंडी ठेवण्यात आल्या. संस्थापक अध्यक्ष अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या हस्ते दहीहंडीचे पूजन करण्यात आले. भर पावसात दहीहंडीचा थरावर थर लावत गोविंदा पथक उत्साहात आणि तितक्याच आनंदात दहीहंडीला सलामी, दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत होते. बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गोविंदांना रोख बक्षिसे देण्यात आली. अजय पाटील यांनी समालोचन केले. आप्पा बाविस्कर, अक्षय जाधव, अमित जाधव, सिद्धार्थ दहिया, निलेश वरपे आदींनी संयोजन केले. यावेळी चेतनानगर नगरसेवक, इतर भागातूनही नागरिक, महिला, मुले मुली या उत्साहात सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.